बाहेर एकदम छान पाऊस पडतोय तर काहीतरी कुरकुरीत खायची इच्छा झाली आहे, तर आपण त्यासाठी आज बनवत आहोत डाळवडा. क्रंची कुरकुरीत असा डाळवडा बनवत आहोत. घरातीलच वस्तूंपासून बनवलेला आज चटपटीत असा डाळवडा. नमस्कार, मी सुषमा, स्वागत करते तुमचं माझ्या किचनमध्ये. इथं आपण डाळवड्यासाठी एक कप मेजरिंग कपचा जो कप असतो तेवढी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि 2 चमचे उडदाची डाळ घेतलेली आहे. उडदाच्या डाळीमुळं वडा एकदम कुरकुरीत होतो, अगदी जसं साऊथ इंडियन स्टाईल असतो त्या पद्धतीने लागतो तो. आता या दोन्ही डाळी 3 वेळा धुवून घेतलेल्या आहेत मी आणि त्यामध्ये पाणी टाकून आपण 3 ते 4 तास डाळ भिजवून घेणार आहोत. साधारण 3 तास झालेले आहेत. आपली डाळ भिजली आहे का पाहूया आपण. डाळ छान फुललेली आहे आणि असं नखानं तोडून बघायचं, जर डाळ तुटली तर समजायचं आपली डाळ भिजलेली आहे. डाळ अशा चाळणीमध्ये घेऊन चाळून घ्यायची, पाणी अजिबात ठेवायचं नाही त्यामध्ये. डेकोरेशनसाठी आपण यातीलच हरभऱ्याची डाळ 2-3 चमचे काढून ठेवणार आहोत. जसं तुम्ही पाहिलं असेल हातगाडीवरती वड्यांवरती डाळ दिसते तर ती साईडला काढून ठेवलेली असते, ती डाळ टाकलेली असते. आता आपण डाळ वाटून घेणार आहोत. त्यासाठी मी 10 ते 15 कढीपत्त्याची पानं टाकलेली आहे त्यामध्ये. इथं मी 5-6 मिरच्या घेतलेल्या आहेत, हिरव्या मोडून घेतलेल्या आहेत आणि त्या आपण वाटणामध्ये टाकणार आहोत. तुम्हाला कमी घालायचे असतील, लहान मुलं खाणार असेल तर कमी घालू शकता. आता आपण यामध्ये 8 ते 10 लसूण पाकळ्या घालणार आहोत. लसणामुळे छान टेस्ट येते. आणि इथं थोडासा मी अर्धा इंच आलं घालणार आहे. डाळ पचायला जड असते, परंतु आलं लसूण घातल्यामुळं ती हलका होऊन जातो वडा आणि टेस्टही छान येते आलं लसणाची. आता यामध्ये मी मूठ भरून कोथिंबीर टाकलेली आहे. डाळ वाटताना अजिबात पाणी घालायचं नाही. असं छोट्या भांड्यामध्ये म्हणजे मसाल्याचं जे भांडं असतं त्यामध्ये टाकून असं थोडं थोडं वाटून घ्यायचं आणि असे जाडं भरडंच वाटायचं, खूप बारीक वाटायचं नाही. पीठ पातळ झालं तर तेल धरतात वडे. आता डाळ वाटून झालेली आहे तर आपण बाकीचे वस्तू त्यामध्ये टाकूया. त्यामध्ये एक मी बारीक चिरून मोठा कांदा घेतलेला आहे तो टाकणार आहे आणि वरून परत कोथिंबीर टाकणार आहे. आता यामध्ये आपण जी साईडला डाळ काढून ठेवली होती ती आता आपण टाकून घेणार आहोत. ती डाळ छान वड्यामध्ये मध्ये मध्ये दिसते, त्यामुळे एकदम छान दिसतात वडे हे. आता यामध्ये मी हळद आणि मीठ टाकलेलं आहे आणि हिंग टाकलेलं आहे आणि हे चांगलं मिश्रण आपण मळून घ्यायचं आहे आणि हातावरती असे वडे थापून घेणार आहोत आपण. वडे जास्त पातळ आणि जास्त जाडही नाही थापायचे, मीडियम असे थापायचे. हे वडे थापून होईपर्यंत मी तेल तापत ठेवलेलं आहे गॅसवरती. तेल आपलं आता कडक तापलेलं आहे, तर त्यामध्ये आता आपले वडे मी सोडून घेतलेले आहेत. थोडे थोडे असे 4-5 4-5 वडे टाकून सोडायचे आहेत. ते एका साईडून भाजले की आपोआप वरती येतात, हलके होतात वडे. आपल्याला जाणवायला लागतं तळताना की आता हे झालेलं आहे म्हणून. व्यवस्थित एका दोन्ही साईडनं भाजून घ्यायचे, अगदी गुलाबी रंगावरती तळून घ्यायचे आहेत वडे. माझ्या पारंपरिक परंतु नाविन्यपूर्ण अशा रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा, असे गुलाबी रंगावरती वडे काढले झाले की आपण काढून घ्यायचे आहेत.
हे पहा, असे लालसर झाल्यानंतर काढायचे आहेत. वडे अजिबात कच्चे ठेवायचे नाहीत, एकदम बारीक गॅसवर तळून घ्यायचे आहेत. आता आपण राहिलेले सगळे वडे तळून घेऊया. आणि वड्याबरोबर हिरवी मिरची तर पाहिजेच, तर त्यासाठी मी हिरव्या मिरच्या तळून घेतलेल्या आहेत. आपले कुरकुरीत क्रंची डाळ वडे तयार झालेले आहेत. तर आता आपण सर्विंग करूया. अगदी हातगाडीवरच्या कुरकुरीत वड्यासारखे हे वडे लागतात. तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा. मी याबरोबर सॉस दिलेला आहे, तुम्ही चटणीही देऊ शकता, खोबऱ्याची चटणी अथवा फुटाण्याच्या डाळीची चटणी. वड्याच्या आवाजावरून समजतंय ना वडा किती कुरकुरीत आहे तो.